बातमी आता मराठीवादाच्या मुद्द्याची. पुन्हा एकदा परप्रांतीय आणि मराठी वाद समोर आलाय. मुलुंड परिसरामध्ये परप्रांतीय रिक्षा चालकानं आता रिक्षा प्रवाशाची हुज्जत घालत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंबद्दल अपशब्द वापरले.
काय नाव तुझं? जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, Raj Thackeray मेरा क्या उखाडेगा.
उद्धट हिंदी भाषेत बोलल्याबद्दल मराठी माणसाने मनसे कार्यालयात तक्रार केली आहे आणि त्यानंतर मनसे कार्यकर्ते Anish Khandagale आणि मनसैनिकांनी मनसे स्टाईलने रिक्षा चालकाच्या कानशिलात लगावत त्याला माफी मागण्यास भाग पाडले आणि यावेळी रिक्षा चालकाने माफी मागत
ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो.
पुन्हा असं करणार नसल्याचं देखील कबूल केलंय.
माझी चुकी आहे.
बोल ना क्या
मी
हाँ, पड़ गया.
बोल बोल. त्या रिक्षा नंबर लेटर.
तू क्या बोल रहा, बोलना.
Raj Thackeray ला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला त्याच्या.
इज्जत से बात करो, खाली बोल, खाली बोल, मालिक तू.
तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू?
हाँ,
कुठे राहतो
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू?
तू तू भी बोल, तू भी क्या बोला?
तू साहेबाला काय बोललो?
तू काय बोला तुम्ही?
साहेबाला काय बोलला तू?
नाही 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 काय बोलला तुम्ही?
Raj Thackeray ला काय बोलला? Raj Thackeray गाली दे रहा.
काय तू काय बोलला तुम्ही?
हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, Raj Thackeray मेरा क्या उखाडेगा. ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा, अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
Raj Thackeray साहेब, मला माफ करा. मैं तुमच्या पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही. मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही.
आता आता.